नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem या मालिकेने प्रेक्षकांची मोठी फसवणूक केल्याचा आरोप प्रेक्षकांनी केला आहे. Lagnanatr Hoilch Prem मालिकेत अलीकडेच दाखवण्यात आलेल्या एका दृश्यावरून या मालिकेला ट्रोलिंगचा भयंकर सामना करावा लागत आहे. चार जून रोजी प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आलेलं की फार्महाऊसवर पोहोचल्यावर नंदिनी आणि पार्थ यांच्यासमोर जीवा व काव्याच्या प्रेमाचं सत्य येतं. त्यांचे रोमॅन्टिक फोटो पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. शिवाय नंदिनीलाही जीवा खोटं बोलल्याचा धक्का बसतो. जवळपास संपूर्ण एपिसोड हेच दाखवण्यात आलं होतं. मात्र नंतर असे उघड झालं की हे केवळ दिवसाढवळ्या जीवाला पडलेलं स्वप्न होतं. प्रत्यक्षात मात्र असं काही घडलेलंच नव्हतं. यावरूनच प्रेक्षकांनी आता या मालिकेला ट्रोल केलं आहे. प्रेक्षकांची फसवाफसवी सुरू आहे. खरंच असं घडणार असेल तरच दाखवा, प्रेक्षकांच्या वेळेचीही कदर करा. स्टार प्रवाहाच्या मालिकांचं एक असतं की एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरच मग काय ते यांचं सत्य बाहेर येतं. लोकांना मूर्ख बनवून ठेवलंय, ही तर प्रेक्षकांची निव्वळ फसवणूक आहे. एक संपूर्ण एपिसोड स्वप्न असणाऱ्या एपिसोडसाठी दिल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त करणाऱ्या कमेंट केल्या आहेत. तर याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.